Pitru Paksha Vishesh अवघ्या दहा मिनिटात दूध न आटवता दाटसर मलईदार अशी ही गूळ घालून केलेली तांदळाची खीर आपण आज बनवणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, ह्यामध्ये अर्धा लिटर दूध मी काढून घेते आहे. हे म्हशीचं दूध आहे, फुल फॅट क्रीम मलईदार असं दूध आहे, ते आपण गरम करायला ठेवून दिलेलं आहे. पाव कप इथे बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ इथे वापरू शकता, मात्र सुवासिक तांदूळ घेतला तर खीर चांगली चवदार आणि सुवासिक बनते. आता हे तांदूळ जे आहे ते स्वच्छ असे मी धुवून घेते चांगले चोळून चोळून. यानंतर एका चाळणीमध्ये काढून दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला ते तांदूळ चांगले निथळत ठेवायचे आहे. निथळत ठेवल्यानंतर कोरडे झालेले तांदूळ जे आहेत ते आपल्याला चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप काढून घेतलेलं आहे. आता हे तांदूळ जे आहेत ते मस्त असे मध्यम आचेवर परतून घेणार आहे मी. सतत हलवत आपल्याला ह्याचा पांढरा रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे तांदूळ जे आहेत ते अगदी सफेद तयार होतात. आता यामध्येच खीर दाटसर होण्यासाठी मी सहा काजू आणि पाच बदाम पंधरा ते वीस मिनिटं अगोदर भिजत ठेवले होते आणि बदामाची सालं मी काढून टाकलेली आहेत. आता तांदळासोबत ह्यांना सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे सतत हलवत मी हे तांदूळ आता परतून घेतलेले आहेत. तांदूळ बघा एकदम पांढरा तयार झालेला आहे. असं आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवूया आणि ह्याला थंड करून घेऊ. नंतर ह्याला आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. ड्रायफ्रुट्स आणि तांदूळ आपण थोडेसे थंड करून घेऊया. आता उरलेल्या तुपामध्ये आपल्याला हे जे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आहेत ते परतून घ्यायचे आहेत. आता हे घालणं ऐच्छिक आहे, जर तुम्हाला वापरायचे नसतील तर नाही वापरलं तरी चालेल. थोडेसे परतून घेतल्यानंतर इथे मी मनुका घातलेले आहेत, तर दोन चमचे मी इथे मनुका घेतलेले आहेत आणि मनुका चांगले फुलेपर्यंत हे चांगलं ड्रायफ्रुट्स परतून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा एका वाटीमध्ये आपण काढून ठेवूया. तोपर्यंत आता तांदूळ आणि ड्रायफ्रुट्स जे आहेत ते चांगले थंड झालेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचा चांगला आपण रवा तयार करून घेऊया. आपल्याला इथे दूध न आटवता ही खीर जी आहे ती दाटसर मलईदार अशी तयार करायची आहे. आता हा रवा मी तयार करून घेतलेला आहे, एकदम बारीक रवा करून घेतलेला आहे. पाहू शकता इथे रवा कसा बनवलेला आहे मी. यानंतर कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध काढून घेते. आता हे दूध आपण गरम करूनच घेतलेलं आहे, चांगलं मलईदार दूध घेतलेलं आहे, त्यामुळे आपली खीर जी आहे ती चांगली मलईदारच तयार होणार आहे. दूध आपल्याला चांगलं असं घोटून घ्यायचं आहे. आता फक्त दूध गरम होण्याची आपण वाट पाहूया. दूध हलकंसं गरम झालं की यामध्येच आपल्याला घालायचे आहे रवा तांदळाचा, जो आपण मिक्सरला करून घेतला होता. रवा घातल्यानंतर लगेचच ह्याला ढवळवून घ्या, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतील.
आणि गुठळ्या चांगल्या सोडवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व रवा काढून घेतलेला आहे आणि ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या चांगल्या मोडून घ्यायच्या आहेत. आता मंद आचेवर ह्याला शिजत ठेवूया. सुरुवातीला थोडा वेळ ह्याला ढवळवत राहायचं आहे, म्हणजे खाली हे बसणार नाही. आता यामध्येच मी दोन चमचे दूध काढून घेतलं होतं आणि त्यामध्ये एक चिमूटभर केशरचं काड्या मी घातल्या होत्या. हे केशर आपण यामध्ये घालायचं आहे, हे ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. रंग छान येतो आणि सुगंधही छान येतो, त्यामुळे आपण हे केशर वापरलेलं आहे. बघा आता हे हळूहळू शिजायला लागलेलं आहे, त्यामुळे बघा कसं घट्ट तयार होत चाललेलं आहे. दूध आटवण्याची इथे आपल्याला काहीच गरज नाही आहे आणि हा रवा जो आहे अगदी पाच सात मिनिटांमध्येच शिजून जातो. आता ते शिजते तोपर्यंत इथे मी अर्धी वाटी हे ओलं नारळ घेतलेलं आहे. ह्याला चांगलं बारीक करून घ्यायचं, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे खाताना घशाला लागणार नाही. आता इथे हे शिजत आलेलं आहे, यामध्येच हा ओला नारळ घालायचा आहे. साधारण अर्धी वाटी मी हे ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळामुळे खीर जी आहे ती दाटसर बनते आणि स्वादिष्टही बनते. आता चांगलं ह्याला ढवळवून घेऊया. आता हे व्यवस्थित असं शिजलेलंच आहे, ह्याला शिजायला जास्त काही वेळ लागला नाही आहे. अगदी तुम्ही पूर्वतयारी जर केली तर दहा मिनिटात ही खीर तयार होते. खीर मात्र सतत अशी परतत राहा, नाही तर मग ती खाली लागू शकते. तर तुम्ही पाहू शकता आता ही मस्त अशी दाटसर झालेली आहे. आता ह्याचे दाणे शिजल्यात किंवा नाही ते पाहूया. बघा मी तुम्हाला दाखवते आहे, व्यवस्थित हे दाणे शिजलेले आहेत, त्यामुळे आपली ही खीर जी आहे ती आता शिजलेली आहे, चांगली उकळी आलेली आहे. जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून ठेवले होते ते ह्यामध्ये घालूया आणि पुन्हा एकदा चांगलं ह्याला मिक्स करून घेऊया. आता हे तुम्हाला दाटसर जरी वाटलं तरी ह्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत तेव्हा ही पुन्हा पातळ होणार आहे. सतत ढवळवत ही मस्त अशी खीर आपली आता तयार होत चाललेली आहे. चला तर मग आता यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा वेलची पूड. गूळ आपण वापरणार आहोत त्यामुळे इथे जायफळचा आपण वापर करणार आहोत. की एक चिमूटभरच आपल्याला इथे जायफळ घालायचं आहे, तर चिमूटभर जायफळ पण मी घातलेला आहे आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं. आता मात्र गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि खीर जी आहे ती थोडीशी आपल्याला थंड करून घ्यायची. तर खीर थंड होते तोपर्यंत ह्यामध्ये मी आता मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तुपामुळे खिरीची चव आणखीन वाढते. चला तर मग आता हे चांगलं असं ढवळवून घेते. ती खीर थंड होते तोपर्यंत इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. ह्यामध्ये दोन चार चमचे पाणी घालायचं आणि गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे आणि हा गूळ जो आहे तो आपल्याला ह्या खिरीमध्ये वापरायचा आहे. इथे मी गूळ विरघळवून घेतलेला आहे. आता गॅस बंदच आहे, गाळून घ्यायचं म्हणजे गुळामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आणि इथे आता आपली खीर जी आहे ती दाटसर दिसत होती ती आता थोडीशी पातळ होईल. तर हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
सगळा गूळ जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि आता खीर बघा थोडीशी पातळ झालेली आहे. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही ह्यामध्ये जास्त जाड वाटेल तर दुधाचा उपयोग पुन्हा करू शकता. चला तर मग आता ह्याला थोडंसं आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत, कारण गुळामध्ये आपण थंड पाणी वापरलेलं आहे. तर इथे आता गॅस ऑन करून ही खीर जी आहे ती मंद आचेवर मी शिजत ठेवते आहे. आता यानंतर पुन्हा एकदा आपण ह्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुम्हाला वापरायचं नसेल तर नाही वापरत तरी चालेल, पण खीर जी आहे ती तूप वगैरे घातल्यानंतर खूप छान लागते, त्याच्यामुळे मी एक चमचा एक्स्ट्रा इथे तूप घातलेला आहे. आणि हे सगळं आता मस्त असं मिळून आलेलं आहे. अगदी दूध न आटवता दाटसर अशी ही मलाईदार खीर तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याला गार्निश करणार आहोत. काही ड्रायफ्रूट्स इथे मी थोडेसे शिल्लक ठेवलेले होते, ते आता आपण वरून घालायचे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. वरून थोडेसे काजू बदामाचे काप देखील मी फ्राय करून घेतले होते, ते सुद्धा घातले. आणि बघा मस्त अशी खीर आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.